जरा मोठ्यांशी बोलण्याची पद्धत बघ.
सॉरी सॉरी, मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं.
तसं माणसाने बोलावं. मोठे जमाव किती जमलेले आहेत.
सॉरी. झाड लावा भाई.
झाड़ लगाओ, झाड़ लगाना चाहिए.
लंबा सांस ले.
वो झाड़ कैसा ऐसे लायन है मेरे साथ में.
Hey guys, welcome back to our channel. So आज आमच्या कॉलेजमध्ये लास्ट डे Festivals चा. सो आज आमच्या कॉलेजमध्ये ग्रुप डे, फिश पॉन्ड वगैरे आणि बक्षीस समारोह आहे. सो या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते दिसेलच. सो आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. सो आता कॉलेजमध्ये थोड्या वेळातच फेस्टिवल चालू होतील परत, ग्रुप डे वगैरे. सो ते तुम्हाला दाखवतो. आज ग्रुप डेमध्ये इतके भारी भारी कॉस्ट्युम वगैरे, म्हणजे असं बसून येता ग्रुप, सगळे वेगवेगळे ग्रुप्स बसून येता.
ग्रुप क्रमांक 4 पोतराज ग्रुप या ठिकाणी आपलं प्रदर्शन दाखवत आहे. ग्रुप क्रमांक 4 पोतराज ग्रुप आपल्या या ठिकाणी प्रदर्शन दाखवत आहे. ग्रुपमधील सहभागी विद्यार्थी साक्षी सातभाई, स्वाती वानखेडे, प्रियंका चव्हाण, प्रीतम खंडागळे, जान्हवी थोरात, वैशाली शुक्ला. पोतराज ग्रुप या ठिकाणी आपलं प्रदर्शन दाखवत आहे. ग्रुप क्रमांक 4 पोतराज ग्रुप. ग्रुपमधील सहभागी विद्यार्थी साक्षी सातभाई, स्वाती वानखेडे, प्रियंका चव्हाण, प्रीतम खंडागळे, जान्हवी थोरात आणि वैशाली शुक्ला. पोतराज ग्रुप.
भाई काय परफॉर्मन्स हा, खतरनाक खतरनाक.
ग्रुप क्रमांक 6 रावडीकर या ठिकाणी तयार राहील. पोतराज ग्रुप आपलं प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहे. रावडी ग्रुप या ठिकाणी तयार राहील. 20 भुलभुलैया ग्रुप. भुलभुलैया ग्रुप आपलं प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहे. भुलभुलैया ग्रुप आपलं प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहे.
गौरव पवार, करण गवते, सुजल पगारिया, सागर काले, आदित्य गिरी, ओमकार परांजपे, गौरव पवार, अभिजित पिंपे प्रदर्शन करत आहेत.
नंतर ब्लॅक कलर कोड म्हणून सर्व वरिष्ठ कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी या ठिकाणी, प्राध्यापकांनी या ठिकाणी यायचंय. यानंतर गुजराती लुक आपल्या समोर ग्रुप येतोय, गुजराती लुक.
कनिष्ठ महाविद्यालय व वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका आपल्या समोर येत आहेत.
आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. प्राध्यापकांचा ग्रुप टाळ्या वाजवा. ग्रुपसाठी, या अनोख्या ग्रुपसाठी टाळ्या वाजवा.
प्राध्यापक यांना विनंती करतो की आपल्या सिग्नेचरने या सिग्नेचर डेची सुरुवात करावी.
आता ना आमच्या कॉलेजमध्ये सिग्नेचर डे चालू झालेला आहे, त्यासाठी इथं समोर बोर्ड लावलेला आहे आणि आम्ही आता त्याच्यावरती सिग्नेचर करतोय. खूप गर्दी झाली इथं, गर्दी गर्दी गर्दी.
काय करणार आहे अंजली?
Pavan Kharadkar,
आणि तू काय केलं?
SBS explorer. चालेल, त्याचं नाव टाका आता. किरकिरी सुन, किरकिरी सुन गाईज ऑन स्मार्टी गोल्या, स्मार्टी रिकॉर्ड्स. भाई बोलते क्या, भाई बोलते भाई क्या बोल रहे पब्लिक, मचाएंगे मचाएंगे, जिसको नहीं आता उसको भी नचाएंगे ना मेरी जान. क्या भाई, क्या भाई, किरकिरी सुन गाइस, किरकिरी सुन guys. March March ending guys, Kirkiri out. आएंगा आएंगा किरकिरी आएंगी गाइस. सिग्नेचर डे चालू आहे आता, इथं सगळे सिग्नेचर करताय. भाव हा वापस घ्या बरं का पेन, आपला नाही, आपण दुसऱ्याकडून घेतलेला आहे. हा, आम्ही दुसऱ्याकडून घेतलेला आहे. भाऊ तो चेहऱ्याचा चित्र काढता का? ए, याचं चित्र काढू आपण. तो चित्र काढायचं का?
ए, थांब. तो व्हाईट शर्ट आहे, तो व्हाईट शर्ट एवढं विसरू नको. आम्ही आता तिघांचे सिग्नेचर केलेलं इथं. तांबडी चांबडी ही चमकते उन्हात, लाका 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 लाका. 90s look.
Guys, महोदय, आमच्या स्ट्रीट बोला आणि आमचं जे चॅनल आहे मराठीत काय म्हणतात, जी वाहिनी आहे त्या वाहिनीला तुम्ही एक तिथे कळ असेल त्या कळला तुम्ही दाबा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. खूप भारी कंटेंट टाकतो.
आणि वृत्तपत्रामध्ये लवकरच आमचं नाव येईल.
वृत्तपत्रामध्ये सुद्धा आमचं नाव येईल. ए बीपी वाढतोय माझा, बघत राहा.
मागे कार्यक्रम सुरू होतोय, चलो.
या कडक कडक कडक.
म्हणते.
Hood life.
Good life कसा
गुंड म्हणतात. क्युटी, एक फोटो काढ, कापून टाकेन.
लुक केला आज.
मी कशी दिसतेय?
एकदम मस्त, एकदम मस्त.
फोटो तर असले निघणार आहे ना.
एकदम छान दिसते.
तर आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि आम्ही कसे दिसतोय ते सांगा, ठीक आहे ना?
मी पण इकडे, मी पण इकडे.
आमचा पूर्ण 90चा ग्रुप आहे.
सरंगे.
इकडे इथून.
सरंगे.
अरे भाऊ, ते पुष्पाच्या बाजूला तूच उभा होता पिक्चर मध्ये.
बेस्ट ऍक्टर, बेस्ट ऍक्टर.
कोणाच्या?
पुष्पाच्या बाजूला.
अरे ओळखलंस.
बरोबर बरोबर हा? बरोबर ते तसं दिसतंय ना?
क्या बाबा, क्या बाबा, कैसा है बाबा, कैसा है बाबा, अपने को
ये ये कट कर देना, ये कट
झाड लगाओ, झाड.
झाड़ लगाओ.
कर देना.
झाड लगाओ भाई.
लंबा सांस ले.
वो झाड़ कैसा ऐसे लाया नहीं मेरे साथ में जेब में.
लंबा सांस ले वाला डायलॉग.
झाड लगाओ भाई, झाड लगाओ भाई.
झाड़ लगाना चाहिए, वो ऑक्सीजन आता है उससे.
आपण तो आता
आदमी मरेगा नहीं भाई.
Yes yes yes.
झाडा लगाओ तुम.
चल बिडू, आता है.
यस बिडू, यस.
बस झालं आता, प्लीज, बस. बस.
यस बिडू.
बस.
यस, चलो बिडू, उधर चलो. ये हमारी भिडून भिडू. काय झालं भाऊ?
जरा मोठ्यांशी बोलण्याची पद्धत बघ.
सॉरी सॉरी, मला माहित नव्हतं.
माणसाने बोलावं.
मला माहित नव्हतं.
मोठे जमाव किती जमलेले आहेत.
मला माहित नव्हतं.
हे असे फोन घेऊन असे मोठ्यांजवळ येऊन फोटो काढणार, विचारायला लागते, परमिशन घ्यावी लागते.
आम्ही पोटा पाण्यासाठी करतो ते, आमचं घर
असभ्य वर्तन एसबी सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये असभ्य वर्तन चालणार नाही.
हो.
हरगिज नाही.
याचं मुख्य कारण आहे की
आम्ही व्हिडिओच्या मार्फातून आमचं घर आणि पोट चालवतोय.
खरंय.
सो प्लीज.
कॉलेजमध्ये येऊन शिक्षण सोडून तुम्ही हे सर्व करता?
हेच आमचं शिक्षण आहे. जसं तुम्ही शिक्षण करताय तसं.
महोदय, महोदय, एक पत्रकार असल्याच्या नात्याने
आमचे शिक्षण झालेले आहेत.
काय झालेलं आहे तुमचं शिक्षण, आम्हाला पण सांगावे.
असल्याच्या
अनुषंगाने.
भूमिकेने.
भूमिकेने.
भूमिकेने. काय शिक्षण झालंय तुमचं, सांगा आमच्या ऑडियन्सला.
माझं शिक्षण इतकं झालेले आहे की मी याच्यात सांगू शकत नाही.
काय तुम्ही बालवाडी नापास आहात का?
मी डार्क वेब मध्ये सायकोलॉजी मध्ये
बस बस, आम्ही एवढं ऐकू शकत नाही.
ॲग्रिकल्चरल टेक्नॉलॉजी डिप्लोमा केलेला आहे.
आमच्या ब्लॉग मध्ये लोक असं काही वागून घेत नाही. सो प्लीज असं काही आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बोलू
बरोबर आहे.
बस, अरे तू तू सिरियस झाला.
नका.
पुढच्या येणाऱ्या पुढच्या 2026च्या पत्रकार परिषदेमध्ये हा मुद्दा मांडला जाईल.
हो महोदय, महोदय,
गोल्डन ग्रो अवॉर्ड विनर.
नाट्यगृह चालू झाले पाहिजे.
हो, आणि आम्ही पण त्याच्यात पार्टिसिपेट करणार आहोत आता.
नक्कीच.
हो, आणि आम्ही पण येणार आहे बघायला आता.
Stay hard,
stay हार्ड, स्टे हार्ड थोडी असतं ते.
माझ्या बहीण
स्टे हार्ड असतं ते.
नाही ना, ब्लॉग
मी उच्च शिक्षण केलेले आहे मी.
नाही, हे थोडं सिरियस, हे सिरियस चालू आहे थोडं.
हा.
बस ना.
Okay, let's go guys, let's go. आता सगळ्यांचं फोटोशूट झालंय, सगळं कॉन्टेंट घेतलंय आपण आता. आता मी थोडं पेटपूजा करतो. Scene tight, scene check, mic mic. हा पुढं ये, तुम्ही चुकीचं आहे. ये गद्दार लोक, ये गद्दार लोक. ए मी 10 मिनिटात आलो. मी आता नाश्ता करण्यासाठी चाललेलो आहे. सकाळपासून कॉलेजमध्येच होतो, फ्रेंड चालले त्यांच्यासोबत नाश्ता करून येतो. त्याच्यानंतर आमचं फिश पॉन्ड आणि ते चालू होणार आहे. आता सिग्नेचर डे संपलं, सो आता फिश पॉन्ड ते चालू होईल. थोडं नाश्ता वगैरे करून येऊ. सो आता आम्ही रॉक अँड रोलमध्ये आलेलो आहे रोल खाण्यासाठी. खूप भूक लागली त्याच्यामुळं ऑर्डर दिली, आता ऑर्डर रेडी होईल, त्याच्यानंतर मग आम्ही पेट पूजा करू. सो आता मी कॉलेजमध्ये आलेलो आहे, इथं फंक्शन चालू आहे समोर. थोड्या वेळाने ते फिश पॉन्ड वगैरे चालू होईल. सो मी आता समोर जाऊन बसतो. इथं मिस्टर SB आणि मिसेस SBचा प्रोग्राम चालू आहे. सगळ्यांना क्वेश्चन्स विचारताय सगळे.
नमस्कार मॅम.
त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, तर हे सिलेक्शन झालं आहे सगळ्यांचं.
मी माझ्या पोवाड्याला सुरुवात करतो. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बर का. नजर येत तिच्या अंगार हो.
तुमच्या महाविद्यालयामध्ये मला चौधरी सरांनी सांगितलं, सध्या तुमच्याकडे चौधरी राज दिसतोय आणि खूप चांगल्या लोकांच्या हातामध्ये हे प्रशासन आहे. तर संदीप चौधरी सरांनी मला असं सांगितलं की ही स्पर्धा काहीतरी कालावधीनंतर पुन्हा एकदा सुरू झाली आणि ते पहिलं वर्ष आहे. त्याच्यामुळे तुमच्या संयोजकांचं, सगळ्या प्राध्यापकांचं मी मनापासून अभिनंदन करते, कारण अशा पद्धतीच्या स्पर्धा या स्नेहसंमेलनामध्ये घेतल्या जाव्यात.
एखाद्या मैत्रिणीला दिला असेल बहुतेक.
Prachi Bankar, BCom FY. Prachi Bankar,
Prachi, please stand up.
Prachi Bankar, जरा उभं राहिलं तर मजा येईल जरा. प्लीज हात वर करा.
प्राची.
प्राची बनकर, हात. येस. तिला शेला पागोटा असा आलेला आहे. तुमको देखा, तुमको देखा तो ये ख्याल आया, तुमको देखा तो ये
ऐकून पण वा.
एकटी होती वर्गात बसलेली, म्हणून सर म्हणाले तू आहेस कोण? म्हणून सर म्हणाले तू आहेस कोण? मागून सर्व वर्ग म्हणाला डॉन म्हणतात मला, डॉन.
त्या डोक्याची झाली वाटी, हाडांची झाली काठी. डोक्याची झाली वाटी, हाडांची झाली काठी, तरी या धनंजयला वाटतं सगळ्या मुली माझ्याच पाठी.
वाचून दाखवतो, ज्याला तो लागू होईल त्यांनी त्याचं नाव गृहीत धरायचं.
हे बाजूला बसेल.
झुमझुम करके आई, आई झुमझुम करके चली गई.
वा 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 वा.
आई झुमझुम करके चली गई, सिंदूर लेके मैं खड़ा था.
अरे रे रे, अरे रे रे.
आता या फिशपॉन्ड ज्यांनी टाकला असेल त्यांनी त्याच्यावर ते इमोजी पण काढला.
अरे वा.
तर त्याच्यामध्ये आहे स्वतःला समजतो सलमान खान, स्वतःला समजतो सलमान खान, पण हा तर कोळशाची खान.
कलर कोणता आहे? अरे रे रे, अरे रे रे, इकडे बाय, इकडे बाय, अरे इकडे बाय, इकडे बाय.
मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तेरा बन बैठा है मेरा जिया, जाने क्या होगा क्या होगा क्या पता.
वर वर वर. ममता, ममता कोण आहे? ममता.
मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया लुट गए.
समोर बसले होते आणि ह्यातून आपण मिस्टर आणि मिस SB असे दोन पारितोषिक निवडलेले आहेत.
उद्या महाविद्यालयाला सुट्टी आहे. हॅलो.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, ढोल में हल्की बजाऊं क्या?